आणि जोपर्यंत शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळत नाही आणि शेतकऱ्याच्या हातात पैसा येत नाही
यांची ही कर्जमाफी व पीक विम्याबद्दल सर्वात महत्त्वाची अपडेट. आज झालेल्या लाईव्ह कार्यक्रमामध्ये नितीन गडकरी यांनी मोठी घोषणा केली. बघूया नितीन गडकरी नेमके काय म्हणाले. शेतकऱ्यांना सध्याला अवकाळी पाऊस तसेच मधामध्ये पावसाचा खंड झाला, यामुळे शेतकरी रडकुंडीस आला होता. सरकार कोणाचे का असून आपण शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे असे माझं तत्व आहे. शेतकऱ्यांचे हाल होत आहेत, यामुळे आम्ही शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेण्याचे ठरवले आहे. आता शेतकऱ्यांना पीक विम्याबद्दल कर्जमाफीबद्दल सर्वात मोठी घोषणा झाली आहे असे नितीन गडकरी यांनी सांगितले आहे. तर कर्जमाफी कशी होणार, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी, हे आपण सध्या लाईव्ह बघूया. आपण समोर बघणारच आहोत डायरेक्ट नितीन गडकरी यांच्या तोंडातून. तसेच नितीन गडकरी काय म्हणाले, शेतकऱ्यांच्या मालाला भाव कधी मिळणार, हे सरकार शेतकऱ्यांचं आहे पण शेतकऱ्यांना भाव दिला पाहिजे. आता मी महाराष्ट्रामध्ये लक्ष घालून आहे, एक सुद्धा शेतकरी यापासून वंचित राहणार नाही. शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत आम्ही जाणार आहोत. शेतीच्या मालाला भाव हा मिळालाच पाहिजे. चला तर आता बघूया नितीन गडकरी काय म्हणाले हे आपण लाईव्ह बघूया.
तोपर्यंत शेतकरी आणि गावं समृद्ध होऊ शकत नाही. आणि या समृद्ध होण्याचा संबंध पाण्याशी आहे. जर उद्योग वाढवायचे असतील तर चार गोष्टींची आवश्यकता आहे. वीज पाहिजे, पाणी पाहिजे, रस्ते पाहिजे आणि दळणवळणाची साधनं पाहिजे. जर शेतीचा विकास करायचा असेल तर पहिली गोष्ट म्हणजे शेती करता पाणी पाहिजे, चांगलं उत्तम बीज पाहिजे, स्वस्तामध्ये उत्तम आणि चांगलं खत पाहिजे आणि शेतकरी जो माल तयार करतात त्या मालावर प्रक्रिया करणारे उद्योग असले पाहिजे. हे जर असेल तर शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळणार आहे. पण आपल्याकडे या सगळ्या सोयी जेवढ्या पाहिजे तेवढ्या प्रमाणात उपलब्ध नाही. मला विशेष रूपाने पाण्याच्या प्रश्नावर आपल्या भागातली परिस्थिती मला माहिती आहे. या भागामध्ये अनेक प्रकल्प अनेक वर्षापासून बंद पडलेले होते. मी एकदा विलासराव जगतापांना आठवत असेल की मी एकदा रात्री त्यांच्या गावी घरी राहिलो आहे वीस वर्षापूर्वी जतमध्ये. सगळीकडे खडकाळ जमीन, पाणी कुठे दिसतच नव्हतं. सांगली जिल्हा म्हटलं की सांगलीच्या आसपास सगळीकडे पाणी आहे, पण आज या आटपाडी, जत या सगळ्या भागा आपल्या भागामध्ये पाण्याची टंचाई आहे. आणि म्हणून दोन गोष्टींची विनंती मला आपल्याला करायची आहे. पहिली सरकारने केली, दुसरी आपल्याला करायची आहे.
पहिलं काम एक आहे की या भागामध्ये जे प्रकल्प होते ते अर्धवट अवस्थेमध्ये होते. म्हैसाळचा प्रकल्प असेल, टेंभूचा प्रकल्प असेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमध्ये मी जेव्हा सिंचाई या वॉटर रिसोर्सेसचा मंत्री होतो तेव्हा मी दोन योजना तयार केल्या, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना आणि बळीराजा संजीवनी योजना. या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेमध्ये आपल्या भागातले सात आणि बळीराजा योजनेत दोन प्रकल्प घेतलेत आणि मागील पाच ते सहा वर्षाच्या या कालावधीमध्ये प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतून प्रामुख्यातून सांगली जिल्ह्यातील कृष्णा कोयना उपसा सिंचन योजना, ज्याला तुम्ही ताकारी आणि म्हैसाळ, तसंच सोलापूर जिल्ह्यातील सांगोला कालवा आणि सातारा जिल्ह्यातील धोम, बलकवडी, तारळी, वांग, कुडाळी, मोरणा असे पाच प्रकल्प त्यावेळी घेण्यात आले. एकूण पाच हजार एकशे ब्याऐंशी कोटी रुपयाचा निधी देऊन जवळपास सत्याहत्तर हजार नऊशे सत्तर हेक्टर जमिनीचं सिंचन झालं. हे निश्चितपणे खूप चांगलं काम झालं आणि एक शेतकरी म्हणून मला हे करण्याची संधी मिळाली, हे माझं परमभाग्य आहे. दुसरी जी बळीराजा जलसंजीवनी योजना ही महाराष्ट्र सरकारच्या त्यावेळच्या सरकारच्या सहकार्यातून आम्ही तयार केली, ज्या योजनेतून टेंभू उपसा सिंचन योजना सातारा जिल्ह्यातील उरमोडी प्रकल्पाचा समावेश करून मागील पाच वर्षात एक हजार तीनशे एकतीस कोटी रुपयाचा निधी देऊन एक लाख तेरा हजार सातशे एक हेक्टर सिंचनाचं क्षेत्र निर्माण झालं. मला अतिशय आनंद आहे, या दोन्ही योजनांमुळे जवळपास दोन लाख हेक्टर सिंचन निर्मिती या भागामध्ये झाली आहे. कृष्णा सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णा कोयना जी ताकारी म्हैसाळ आणि टेंभुळ उपसा सिंचन योजनेचे एकूण तीन हजार कोटी रुपयाचा निधी जवळपास दीड लाख हेक्टर सिंचन निर्मित करून जवळपास चारशे गावांना या सिंचनाचा फायदा झालेला आहे. आणि त्यामुळे कृष्णा कोयना ताकारी म्हैसाळ योजनेवरील एकोणीसशे कोटी रुपये व टेंभू उपसा सिंचन योजनेसाठी अकराशे कोटी रुपये इतका निधी त्यावेळी उपलब्ध झाला आणि या दोन्ही उपसा सिंचन योजनेचं काम आता मार्गी लागलं. तुम्हाला मिळणारं पाणी यांनी तुमचं जीवन फुलवलं, तुमच्या चेहऱ्यावर हास्य आणलेलं. पण माझ्या बांधवांनो, एवढ्यावर काही हे संपलेलं नाही आहे. आज मी सांगलीमध्ये होतो. आज मी आपल्याला विनंती करणार आहे की आपल्याला आपल्या भागात cold storage pre cooling plant निर्माण करावे लागतील, आयक्यूएफ प्लांट निर्माण करावे लागतील.
मी स्वतः माझ्या भागात फार्मर प्रोड्यूस कंपन्या काढल्या आणि वीस कंटेनर भाजी दुबईला पाठवतो महिन्याला आणि दहा कंटेनर भाजी आता कॅनडामध्ये पाठवतो. हे जे I Q F आहे याच्यामध्ये भाजी वर्षभर ताजी राहते. आणि आता इटालीमधून नवीन मशीन आलेलं आहे की जे डाळिंब आहे त्याच्यातून दाणे वेगळे काढतायत आणि जगाच्या मार्केटमध्ये आता डाळिंब किलो अर्धा किलो पॅकिंग करून चांगल्या ह्याच्यात जेव्हा विकलं तेव्हा चांगला भाव मिळणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक्सपोर्ट केलं पाहिजे. मी मगाशी उदाहरण सांगितलं की नाशिक जिल्ह्यातल्या एक शेतकरी, तरुण शेतकऱ्यांनी फार्मर प्रोड्यूस कंपनी काढली आणि यावर्षी पंधराशे कोटी रुपयाचे द्राक्ष या कंपनीने निर्यात केले. Shinde, Vilas Shinde, Sahyadri agriculture farm society. आणि या भागामध्ये आता फार्मर प्रोड्यूस कंपन्या तयार करा. Pre cooling plant, cold storage, I Q F Bharat सरकारच्या योजनेतून टाका. कारण ज्यावेळी तुम्ही माल काढता तेव्हा भाव कमी असतो आणि तुमचा माल संपतो तेव्हा भाव वाढतो. त्यामुळे कोल्ड स्टोरेज आणि प्री कुलिंगची व्यवस्था असली पाहिजे. आणि आज मी मोठी घोषणा केली आहे, मुंबईचा समुद्र सांगलीमध्ये आणला. तुम्ही म्हणाल समुद्र कसा आणला, तर मी सांगलीमध्ये सॅटेलाइट पोर्ट, ड्राय पोर्ट उभं करण्याचा निर्णय घेतला. जयंत पाटलांना विनंती केली. नीता केळकर माझ्या मागे बऱ्याच दिवसापासून लागल्या होत्या, जागा पण निश्चित झाली होती. विलास आमचे संजय काकाही बरेच दिवस मागे होते, पण या प्रकल्पाला महाराष्ट्र सरकारकडनं अनुमती पाहिजे. आज जयंत पाटलांनी सांगितलं की आम्ही जागा द्यायला तयार आहोत. आणि त्या ठिकाणी pre cooling plant, cold storage, I Q F centre आणि एवढंच नाही तर आता एक न्यूक्लिअर पॉवरचं एक नवीन टेक्नॉलॉजी आली आहे. ती भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरची तेवढी सक्सेसफुल नाही आहे, पण तुम्ही एकदा विशाखापट्टणमला जा, तिथे एक आहे की आपण जर रेज पास केले, रेडिओ रेज, तर कांदा, आंबे, द्राक्ष याचं लाईफ सहा महिने वाढतं. आणि हे सगळं जर आपण जेव्हा करू तेव्हा सांगलीच्या ड्राय पोर्टवरून डायरेक्ट तुमची द्राक्ष, डाळिंब जगात तुम्हाला कुठेही निर्यात करता येतील अशी व्यवस्था करू. आता तुम्हाला जगात चालणारी द्राक्षाची जात कोणती आहे ते शोधावं लागेल. लंडनच्या मार्केटमध्ये कोणत्या द्राक्षाला किंमत आहे, कोणत्या डाळिंब लावलं पाहिजे, त्याचा योग्य प्रकारची लागवड करून तुम्ही जर उत्पादन केलं आणि शेतकऱ्याला डॉलरमध्ये जर उत्पन्न मिळालं तर या भागातली गरिबी, भूकमरी आणि बेरोजगारी दूर झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा दृढ विश्वास आहे. आणि म्हणून संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे प्रकल्प करण्याकरता त्यांनी पुढाकार घ्यावा. भारत सरकारकडून मी त्यांना पूर्ण सहकार्य करीन असा विश्वास देतो. याचबरोबर साखर कारखान्याची स्थिती चांगली नाही आहे. आज शेतकऱ्याचा मेळावा म्हणून सविस्तरपणे तुम्हाला समजावून सांगतो. आपल्या देशामध्ये दोनशे ऐंशी लाख टन जास्तीत जास्त साखर लागते. आपण मागच्या वर्षी तीनशे साठ लाख टन साखर तयार केली, म्हणजे ऐंशी लाख टन साखर एक्सेस आहे. त्यामुळे साखरमध्ये पुन्हा आता कोटा पद्धती आली, साखर विकता येत नाही. इंटरनॅशनल मार्केटमध्ये साखरेचा भाव बावीस रुपये किलो होता आणि तुम्हाला जो ऊसाचा भाव मिळतो ते धरून साखरेचा भाव बत्तीस रुपये असायला पाहिजे. आणि त्यामुळे साखर कारखानदारी अडचणीत आली, कारखाने बंद पडायला लागले. आणि म्हणून भारत सरकारमध्ये मी प्रयत्नपूर्वक इथेनॉल आणलं. आणि आज मी सगळ्या साखर कारखान्यांना समजावून सांगतो की साखर कमी करा. मोलायसेस पासून सी मोलायसेस चार टक्के मोलायसेस, त्याला आपण काय म्हणतो मळी, त्याच्यापासून इथेनॉल तयार करा. बी हेवी मोलायसेस तीन टक्के साखर पुन्हा मोलायसेसमध्ये घाला, त्याच्यापासून इथेनॉल तयार करा, त्याचा भाव भारत सरकारने वाढवून दिलेला आहे. शुगर केन ज्यूस सायरप म्हणजे उसाच्या रसापासून डायरेक्ट इथेनॉल तयार करा. आणि आता नवीन टेक्नॉलॉजी आली आहे की उसाच्या रसापासून सायरप बनवायचं, ते वर्षभर स्टोअर करायचं. अतुल भोसलेंच्या कारखान्यात झाला आणि ते सायरप वर्षभर वापरून इथेनॉल तयार करायचं. साखर तयार करणं अडचणीचं आहे. यावर्षी ब्राझीलमध्ये दुष्काळ आहे म्हणून साखर कारखानदार हसून आले, पण पुढच्या वर्षी पाऊस पडून साखर तिथे पिकली का यायचं हास्य संपणार आहे आणि मग शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही. आणि म्हणून इथेनॉल तयार केलं पाहिजे. आता काही लोक म्हणतात इथेनॉल इलेक्ट्रिक गाडी आणली, मीच आणली. Green hydrogen, bio C N G, bio L N G, electric, bio diesel सगळं आणलं. लोक म्हणतात आता इथेनॉलचं काय होईल.
आता आठ लाख कोटी रुपयाचा पेट्रोलियम पदार्थ आपण इम्पोर्ट करतो, आयात करतो. आणि पुढल्या पाच वर्षात हे पंचवीस लाख कोटी होणार आहे. मीच मंत्री आहे ट्रान्सपोर्टचा. आपला ऑटोमोबाईलचा टर्नओव्हर साडेसात लाख कोटी आहे, त्यातलं साडेतीन लाख कोटी रुपयाचं एक्सपोर्ट आहे. ही Bajaj scooter, Hero, T V S यांचं पन्नास टक्के प्रोडक्शन एक्सपोर्ट होतं. आणि एवढंच नाही तर आपल्या गाड्या ज्या आहेत सगळ्या जगातल्या सगळे प्रमुख ब्रँड आता हिंदुस्थानमध्ये आहे. Mercedes, B M W, Toyota, Hyundai सगळे एक्सपोर्ट करतात. आणि मी ठरवलेलं आहे की पुढल्या पाच वर्षात ऑटोमोबाईल इंडस्ट्री पंधरा लाख कोटी रुपयाची करायची आहे. कशा करता? कारण भारतात सगळ्यात जास्त रोजगार देणारी इंडस्ट्री कोणती आहे? तर ऑटोमोबाईल इंडस्ट्री.